तर तुम्ही सांगा, माझ्या मुलांना फक्त चिकनमधून आणि अंड्यामधूनच प्रोटीन भेटते का? नाही, बरेचसे काही अशा खाण्याचे पदार्थ आहेत त्यातून प्रोटीन भेटतं. पण काय करणार आता, लेकरांना सांगणार कोण? आणि सांगितलं पटकन ऐकायला तर पाहिजे ना. आता माझे तर लहान नाहीत, मोठे झाले तरी सुद्धा पटकन ऐकायला नको, हे नको मम्मी, ते नको मम्मी असं होतं. आणि फळाला हात लावायचं म्हणलं ना अंगावरती काटा येतो, खायला नको. आणि मग ते काय होतं, मी आणि सचिननं खाल्लं तर ठीक आहे, नाही मग वाळल्यानंतर फेकून द्यावं लागतं. मग आता दूध कधीतरी पितात, असं दररोज सुद्धा नाही, कधीतरी पितात. तर म्हणलं चला दुधामध्ये काहीतरी टाकून त्याला मिक्स करून देते. दोन सफरचंद घेतले, काजू बदाम घेतले, दोन तीन खजूर टाकले आणि मस्त असं बारीक वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पाहिजे थोडं दूध टाकलं आणि व्यवस्थित नॉर्मल थोडंसं थंड व्हायला ठेवते. रात्री साहेबांनी असं केलं की एकदम पंखा फास्ट केला आणि चालू बंद होत होता, पंखा गेला उडून. आणि आता दुपारची वेळ आहे, खिडकीतून ऊन पडायला लागले आणि आता झाकून झोपलाय. आणि रात्रीच्या टायमाला एवढी थंडी सुटती तर रात्रीच्याला पांघरून न घेता पंखा फास्ट करून झोपतं, सगळं काही उलटं चालतं. आणि तुमच्या घरात सुद्धा असं होतं का ते मला नक्की सांगा. आणि बसले होते फोनमध्ये माझा व्हिडिओ वगैरे बघत, तर बघता बघता लक्षात आलं की आता काहीतरी लाईटीचा गडबड चालली होती, त्यासाठी त्यांनी लाईट नीट करायला लागलेत. तर म्हटलं चला पाणी जाईल, म्हणलं टाकीतलं पाणी संपल, त्यासाठी म्हणलं पटापट भांडे घासून घेते. किचनमध्ये आले, इतकं न एक मिनटं हात थांबवता सगळे भांडे वगैरे घासून घेतले, किचन स्वच्छ करून घेतले. किचन स्वच्छ झालं ना खरं मनाला भारी वाटते. तर चला तुम्ही सुद्धा केलं असेल तुमचं किचन स्वच्छ. आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंटसुद्धा नक्की करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओ, तोपर्यंत बाय.